जय श्रीराम मालक. आज सहा आहेत का? या जोडी काय सांगितलं?
त्यांचं
85. फायनल काय होईल? मागणी कशी झाली? 70ला मागत आहेत का? दाताला कशी आहेत? दाताला कशी आहेत? कामाची गॅरंटी देत आहे? हा, त्यांचं काय सांगितलं? 80,000. फायनल काय होईल? मागणी कशी झाली? हा, अजून कोणते आहेत? हा, त्यांचं काय सांगितलं?
त्यांचं सांगायला 70 आहेत.
70. दाताला कशी आहेत?
दाताला दोन दोन आहेत.
दोन दोन दात आहेत का? फायनल काय होईल त्यांचं?
65ला देऊ ना.
65ला देता का? फोन नंबर सांगा.
9730 090925.
हा. मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचे असतील तर मालकांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे कोण खरेदी करू शकता.
माल क्वालिटी सगळा.
ओके. काय होईल हो फायनल याचं?
त्यांचं सेट 1,11,000ला.
मागणी कशी झाली?
सेट लाखाला मागत आहेत.
मागणी लाखाला झाली. दाताला कशी आहेत?
कडदात करतात.
कडदा. मित्रांनो, पाहत आहे बाजार अशा प्रकारचा भरलाय. बाजारात जनावरे खूप आलेली आहेत. कारखाना बंद झालाय आणि उन्हाळ्यात कसं शेतकऱ्यांकडे खायला कमी असतं. जनावरांना खायला कमी झालं की बाजार हा भरतो खूप मोठा. तर गोरे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बाजारात आलेले आहेत. पाहत आहे अशी तुम्हाला खरेदी करायची असेल तर आजचा बाजार हा चांगला आहे. पुढील आठवड्यात सुद्धा खूप जनावरे येतील, पण सध्या खरेदीला शेतकरी कोणी आलेले नाहीये, तर विक्रीला जास्त आलेले आहेत शेतकरी. जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय सांगितलं यांचं? फायनल काय होईल?
85.
दाताला कसे आहेत?
जुळलं दर.
कामाची गॅरंटी देत आहे? हा, पलीकडल्यांचं काय सांगितलं?
त्यांचं सांगायला 1.25 लाख.
1.25 लाख रुपये. फायनल काय होईल?
चार चार जाते.
तर तुम्हाला कोण खरेदी करायचे असतील म्हणजेच बैल, पहिल्यांदा नंबर देतो, नंबर सांगा.
9730845306.
आजचे बाजार कसे तो?
आजचे बाजार गाडीवांचा माल यायला लागला मग थोडा.
पहिलवान.
हा, बोला की.
रोख घेतले तर कसे द्यायचे?
रोख 85 द्यायचे उधार, पण रोख दिले तर 80 देणार.
रोख 80 देणार.
त्यात बी डिस्काउंट देणार 5,000.
म्हणजे 75 देता होय. दाजे केवढ्याला द्यायचे फायनल?
तर गेला दाजी शब्द जाऊ 75, 70ला द्यायची होती.
जाऊ. मित्रा, तुम्हाला कोण खरेदी करायचे असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. जय श्रीराम मालक. काय सांगितलं यांचं? 30,000. फायनल केवढ्याला द्यायचे? 26,000ला. आदत आहेत ना? मागणी झाली का? कधी झाली? मागतात का? फोन नंबर सांगा.
या की वासर.
पाहता मित्रांनो, काष्टी बाजारातील अशा प्रकारचे खोंड विक्रीला आलेले आहेत सध्या. त्यांच्याकडून आपण दर जाणून घेऊ. पाहता.
यांचं काय सांगितलं? या कडेच्या जोडीचं
त्यांचं 60,000.
फायनल काय होईल?
कर करू कमी सर.
दाताला कशी आहेत?
4 दात 6 दात.
चार दात. कामाची गॅरंटी देत आहे. आणि त्यांचं काय सांगितलं?
त्यांचं 90.
फायनल काय होईल?
करू कमी सर.
दाताला कशी आहेत?
दोन दोन आहे.
कामाची गॅरंटी देत आहे. मागणी कशी झाली यांची?
80ला मागतात.
80ला मागतात. यांचं काय सांगितलं?
त्यांचं 75.
75. फायनल काय होईल?
काय कमी सरस होईल.
मागणी कशी झाली?
दोन कमी 70ला, 70ला मागतात.
मागतात का?
हा मागतात.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारच्या खोंड्यात खरेदी करायचं असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. द्यायचं मामा
त्याचं 23,000 सांगितलं.
फायनल काय होईल?
फायनल होईल ना, होईल थोडंफार कमी जास्त.
मागणी झाली का?
झाली ना.
काय झाली?
17-18ची मागणी झाली.
नक्की मला फेक वाटतंय मामा.
हा. नाही नाही, फेकच नाही, तुम्हाला नाही बोलणार.
नाही ना?
चिन्ह शेती.
पाहता मित्रांनो, खोंड असं विक्रीला आहे. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. शेतकरी आपल्या काष्टी बाजारात आलेली इथं आज काय खरेदी करायला आले मालक?
खरेदी करायला नाही आलोय, पाहायला आलतो.
मग बाजार पाहायला आले. आमचं चॅनल पाहताय, कसं वाटतंय?
चांगला वाटतोय.
काय शेतकऱ्यांच्या उपयोगाला येईल का आमचं चॅनल?
मग येणार ना.
येणार ना? कोणत्या गावाहून आले तुम्ही?
संभाजीनगर.
संभाजीनगरवरून आले. मित्रांनो, हे कारखान्यात कामाला आहे. आज सुट्टी मारून खास काष्टी बाजार पाहायला आलेत आणि आपल्याला भेटायला आलेत. तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील तर बाजारात येऊ शकता. आणि हे त्यांचे मित्र आहेत, साईडला लपलेत, कॅमेऱ्यात नको म्हणतात. अशा पद्धतीचे गोरे खरेदी करायचे असतील तुम्हाला तर काष्टी बाजारात येऊ शकता, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. यांची काय किंमत सांगितली?
हा, यांची त्यांची एक दहा मग.
त्यांची काय किंमत सांगितली? हा, आणि यांची
त्यांची लाख रुपये.
मागणी झाली का?
हा, 85 मागायचे.
कशी झाली? दाताला कशी ते?
चार चार जाते.
चार चार. पलीकडले?
पलीकडे सहा सहा.
आजचा बाजार कसा आहे हो?
बरं आहे, पण माल भरपूर आला.
माल भरपूर आलाय आणि विक्रीला गिऱ्हाईक कमी आहे.
हा.
मित्रांनो, तुम्हाला असे बैल खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. सांगितलं मामा खोंडाचं?
होंडाचं
हा,
सौदा झालेला आहे.
कसं झाला?
40ला दिला.
40ला दिला. दाताला कसा आहे?
चौसा आहे, चार जाती.
चौसा आहे का? पाहता मित्रांनो, मोठ्या मापाचा खोंड आहे हा.
चार जाती.
चार जाती खोंड्यांनी विक्री केलेला आहे. तुम्हाला अशा खोंड खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो होतो आणि काष्टी बाजारात पाहताय अशा प्रकारचे बैल खूप मोठ्या मापाचे आले ते विक्रीला. पाहताय.
मालक काय सांगितलं खोंडांचं?
जय श्रीराम. त्यांचं 65,000.
जोडीचं फायनल काय होईल?
जोडीचं. फायनल देऊ 60 पर्यंत.
मागणी झाली?
मागणी झाली.
कशी झाली?
55-56 पर्यंत मागणी आहे.
मागतात का?
हा.
पलीकडल्यांचं काय सांगितलं?
पलीकडल्याचं 85.
जोडीचं मागणी कशी झाली?
जोडीचं. 75 पर्यंत मागायचे त्यांना.
दाताला कशी?
दाताला 4-6.
ही कशी दाताला?
ही आदत 2 दात.
आज दोन दात आहे. मित्रांनो, तुम्हाला असे खोंड खरेदी करायचे असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खोंड खरेदी करू शकता. काय सांगितलं याचं बावड्या? काय सांगितलं त्याचं?
त्याचं 45 सांगायला आहे.
फायनल काय होईल?
35ला देऊ.
दाताला कसं आहे?
कडदात आहे कड.
हा, यांचं
हे सहा सहा दात आहे दोन.
6-6 दात आहे.
हा.
कामाची गॅरंटी देत आहे?
कामाची गॅरंटी, फुल गॅरंटी.
मागणी कशी होईल?
मागणी 55ला मागते.
मागणी फायनल केवढ्याला द्यायची?
60,000ला देऊ.
60,000. या जोडीच काय सांगितलं?
हे 60,000 सांगतोय.
60,000. फायनल काय होईल?
50ला मागते त्यांना पण.
मागतात का?
हा.
हा, यांचं
हे चार दात सहा दात आहेत.
दाताला कशी?
चार सहा.
फायनल?
हे.